आणि इथं डाळ डाळ पण बघा शिजायला टाकली आहे. तर आता बघा इथं घेतलंय पुरण परतून, म्हणजे मी पुरण परततेच आहे आणखीन. शिगडू लय खाली लागायला लागलं. तर आता बघा पोहोचलाय आम्ही पोपळच मध्ये, सहा वाजून गेला तर. आणि लय थंडी वाजायला लागली का गाडीत उतरल्या उतरल्या लय थंडी वाजते आणि बाहेर पण लय वल्लय बघा. तर आता बघा स्वयंपाकाला लागायचंय, आल्या आल्या स्वयंपाक करा म्हणलं पिहू करायला लागले.
तिला घे, तिला घे, आई तिला घे आधी.
आणि इकडं बघा मंडप टाकण्यासाठी सगळं असं लावून घेतलंय बघा. ते मामा म्हणतात का काय म्हणतात ते, ते सगळं असं लावलंय. आता आता मंडप टाकायचा आहे. आणि भाऊजी आल्या आल्या कोंडेच्याला गेल्यात बोकडं आणि ते आणण्यासाठी काहीतरी भांडे आहेत. भाऊजी आणि आपा कोंडेजला गेल्यात बघा. आणि इथलं सगळं हे पाणी जायची मोरी होती ती पण आपण ह्यांनी सगळं बुजवून टाकली या. तर चला आता स्वयंपाक करून घेतो. आता एवढं तर चालू आहे. आत्या गेल्या त्या बाहेर आल्या आल्या घरी नव्हत्या. तर आता इथं चहा ठेवलाय. आत्याला म्हणलं तुम्ही करते, तर आत्या बसलं चहा करा. आत्या ते काय करायचं आता म्हणत होता तुम्ही,
मी कडाक नाही करते, तुम्ही स्वयंपाक करा दोघी जण, एक जण.
ते आताच करावं लागतं का?
मग उद्या काव करायचा, उद्या फळाफळी आपले, उद्या काव करायचा.
होय का? हं बरं करा ते तुम्ही करा, आम्ही करतो स्वयंपाक. लेकरांना खायला प्यायला पण घालतो, म्हणजे पटापटा उरकून देतात लेकर.
चपात्या करा, भाकरी करा, कालवण करा. हो, इकडे शेगडी ठेवायची, गॅस ठेवायचा, गॅसवर एक जण करा, एक जण इकडे करा.
ताई आणतात की शिगडी पाठी मागणं.
चपात्या लागल्या, चपात्या पीठ मला.
तर बघा आता मग आत्याने तर कड्यातल्या लाटल्या होत्या, आत्याने लाटल्या मी तळल्या. आत्याच बसल्या होत्या लाटा, पण म्हणलं होता मी तळते म्हणलं, कसं करतात ते मला पण शिकू द्या म्हणलं. तर त्याला लय भाजायचं नसतं, तळायचं नसतं, लय लाल करायचं नसतं. मग त्याला मग आबळ गुबळ त्याला भाजायचं असतं बघा, तळून घ्यायचं असतं. कृष्णा वा मग ते तळून घेतल्यात तेवढ्या. ते उद्या देवासाठी बघा, उद्या सकाळ काय उरकायचं नाही म्हणून आताच काय काय करून ठेवणार आहे आम्ही सगळे. तळलं आणि आत्या गेल्यात बाहेर बायकांना सांगायला काहीतरी काम आहे ते सांगायला गेल्यात. आणि आता पूजा मी करतोय तर चपात्या, स्वयंपाक करायचा आहे. आणि आता भाऊजी आप्पा मागाशी कोंड्यातला गेलं तर काही सामान आणायचं मागाशी सांगितलं होतं बघा.
सरपान आणि बोकड.
हा सरपान आणि बोकड कोंबडं आणि आणखीन बरंच काय सामान आहे ते सामान आणण्यासाठी गेलात. आणि मामीला पण घेऊन यायला लागलं येताना. तर मामी म्हणलं येते, मग काय म्हणतात येत्यात का सकाळ पहाटे पहाटे येतात म्हणत होते की पहाटे पहाटे येते.
ह्यांचा कसं धिंगाणा चाललाय.
आय
कसली धिंगाणा ग?
हे ह्यांनी पण आणखी आलं नाही तर जवळजवळ सात वाजत आल्या पण आलंच नाही. सात वाजून गेल्या का आलंच नाही तर. मग आता निम्म्या रस्त्यात आले असत्या कुठतरी. आम्ही इथं आल्या आल्या फोन केला ताईंना.
मम्मी थांब ग दोन मिनिट.
तर स्वयंपाक झाला, चपात्या झाल्या, भाकरी झाल्या. आणि आता पूजाने मी इकडं भांडी पण घासली नेली घरात. आणि आपण तर काय केलंय बघा, चूल केली आणि पाणी ठेवलं.
तापायला पण लागल्यात. आता किती वाजले तर अकरा, आणि सकाळपर्यंत पाणी राहील का आपण?
सकाळ पत्र नाही थंडी या, त्या थंडीने पाणी तापत नाही.
आव
तुम्ही चार वाजता उठताय का पाच वाजता उठताय आणि पाणी कावा तापायचं, आंघोळ्या कावा व्हायच्या, कावा उरकायचं, कावा जायचं देवाला.
लवकर उठायचंय चार वाजता, पण तोपर्यंत पाणी गार होईल, थंडी किती वाजते
तुला माहिती का पाणी कावा तापून ते आता लगेच तापन का अर्ध्या तासात?
कवा लगेच नाही तास ना, तास लागन उकळी फुटाय. <laughs> माहिती की मला पाणी जास्त आहे आणि पातेलं तापायचं किती वेळ जाईन हे.
पाणी काय थोडं वाटतंय, जाऊ बरं पाणी किती ते.
तर इथं ठेवलंय आपण पाणी मनानेच ठेवलंय. तर असू द्या. इकडं लेकरं पण झोपल्यात, भाऊजी पण इकडंच आहेत. कृष्णा ओम झोपला तिकडं आणि घरात बसले सगळे जेवण कराय. ब्लॉग काय घातला नाही, आल्यापासून स्वयंपाकातच होतो दोन तीन तास आम्ही पूजन मी. इकडं सगळे बसल्यात.
आता
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा सकाळच्या पारी आमची गाय चालली तर स्वयंपाक उरकायची. तर तुम्हाला माहिती आहे आज बुधवार आहे आणि आज आमचं जागरण गोंधळ आहे बघा संध्याकाळी. आज दिवसभर तीच कुटाणा, भाजी बनवायची, भाकरी करायच्या आणि ते वशाटाचं करायच्या आधी इकडं गोडाचा स्वयंपाक बनवायचा आहे बघा, पुरणपोळीचा नैवेद्य ना मामी देवीला ना.
हा.
तर तीच तयारी चालू आहे बघा. आम्ही सगळे लवकर उठले, पाच वाजता मी उठले. मला ताईंनी हाका मारायला आल्या होत्या तिकडं, ताईंनी हाका मारली, धड दिसून उठले. म्हणलं लय उशीर झाला काय काय माहिती. मामी आत्या आधीच उठल्या होत्या, आमच्या आधी मामीने आत्याने आंघोळ्या केल्या. आणि इथं डाळ डाळ पण बघा शिजायला टाकली आहे. आता डाळ आहे, हा हे का हे
ते ते बंद कर. ते
शिजले असं आणि इथं भात टाकला शिजण्यासाठी बघा. आणि आता इथं कुरड्या तळायच्यात. तर म्हणलं घ्या उरकून पटापटा कुरड्या घेतल्यात. आणि बेसन पिठच राहिलंय दुकानामध्ये. आता सकाळच्या पारी काय दुकान उघडे नसतात, म्हणून बाकीचं उरकून घेतो, शेवटी भजी करायच्यात. तर म्हणलं घ्यावा उरकून आता.
पैसे मिरच्या हे असतील.
हा
होय आत्या, किती वाजता देवाला जायचंय?
आपलं उरक उरकण्यावर आहे. अर्ध्या लोकांना सांगितलंय नऊ वाजता उरका.
तुम्ही म्हणला होता ना नऊ दहा वाजता. नऊ दहा वाजता,
नऊ वाजता उरकायचं.
हा, नऊ वाजता उरकायचं.
नऊ वाजता होईन की.
जेवढं लवकर उरकन तेवढं बाकीच लवकर.
हा, जेवढं लवकर उरकन तेवढं चांगलं बरं आहे ना आपल्याला, बरं आहे
हा तर इथं पीठ इथं बघा कणिक पण मळून घेतली आणि इथं गुळ पण घेतला. आता पुरण परतण्यासाठी बघा.
त्यांना, बरं आहे ना आपल्याला, बरं आहे.
चला आता सूट आणि बडीशेप भाजून घेते आणि पुरण परतून घेते आता.
अयो पूजन कसले बी आणले
आणि लेकरं पण झोपल्यात तिथं झोपल्यात, भैया स्वीटी लेकरं तिकडं झोपल्यात पलीकडल्या घरात बघा.
टाकाय काय चटले खाली खाते ना खाली.
तर आता बघा इथं घेतलंय पुरण परतून, म्हणजे मी पुरण परततेच आहे आणखीन. शिगडू लय खाली लागायला लागलं म्हणून ह्या पातेल्यातलं काढलं आणि कढईमध्ये टाकलं. आणि आत्या ताई इकडं खोबरं चिरतात.
आपापल्या कामात
कशासाठी वा आत्या खोबरं?
हे मटणासाठी, बोकडासाठी.
मटणाच्या भाजीसाठी बघा. तर इकडं चिरून घेतलं.
बोकड तर अजून
काय झालं? तेच की ताई पण चिरतात कोमल ताई.
पाहुणे रावळा आल्यावर टाइम नाही ना चहा पाणी सरबत ह्यातच एक तास जाणार.
आणि पूजा तिकडं बघा काहीतरी कुटती या. आता करायची आमटी. कशाला मामे तवा ते?
तांदूळ आणि डाळ भाजायची मला.
हा, आमट्याला टाकायचे.
नाही हरभऱ्याची डाळ.
आमटीसाठी थोडी ठेवली डाळ. तर चला आता पुरण आलंय परतत.
हरभऱ्याची डाळ
ते झारणीने मगाशी परतलं आणि शेगडी काय बंद केली की लगेच बंद पडती या, लाईट जाते.
पूजा मग थोडस गहू घे आणि तांदूळ.
म्हणून आता कढईत टाकलं आणि गॅसवर परतते बघा.
लय मस्त आमटी. काय थोडस
झाल्यात नीट, मस्त आल्यात. होय मामी, मामी म्हणतात भजे नीट झाल्यात का? म्हणलं चांगले आल्यात. तर झालंय आता हे तळून थोडंसं राहिलंय, लय उचमळायला लागलं. म्हणलं मामीला म्हणलं तळा तुम्ही आता. इथं मी तोपर्यंत आमटी टाकली फोडणीला. तर मस्तपैकी तरी उतरली. लय खळा खळा उकळायला लागली होती, गॅस बारीक केला तरी गेली थोडीशी बघा. आणि पुरण पण परतून तयार आहे आपलं. हात लय भरलाय.
निवांत गोर झोपले ते दुसऱ्या माणसाला झोप लागून देणार आणि काय होईल.
आणि भात पण करून तयार आहे. आणि इकडं ताई पूजा निवद नाटून घेतात, निवद लाटून घेतात बघा इकडं.
ते घराच्या पुढे करा भाऊजी. हा शिजलं.
तनिषा पण उठून आली झोपेत ना आताशी. तर आमटी सगळं करून झालं. आणि तर निवद बघा मी भाजत होते, पण आता लय उचमळायला लागले. मी दोन तीन तास झालं तर गॅस पशीच आहे, मला तेलकट वाजताना लय येड्याने व्हायला लागले. तर आता पूजाला म्हणलं तू बस इथं, तर निवद भाजायला. भयापुरतं दोन चपात्या केल्यात आणि इकडे एवढं निवद करून झाल्यात, एका एक टाकल्यात.
कुणाला चपात्या केल्या?
भयाला भूक लागलेली आहे, रात्री उपाशीच झोपलं होतं. तर झालंय पूजा भाजून निवद येतो. मी आता गोळ्या करते.
मामी तुम्ही तिथंच बसा.
लय वेळ झाला गॅस पुढं, त्याच्यामुळे तेलकट वास सहनच होत नाही.
तिला लय अं, कसं होतंय.
ए उठ तू परे.
मी करते आता तिकडं, लाटते नाही तर भरते, तुम्ही करा. परत लय येडाने व्हायला लागलं ना तर सगळं कामच माझं बंद पडल. लय वेळ झालं उचमळते,
घे की खाऊन आणखी.
झेंडा आहे भेटत का?
तरी तसाच दम काढला. ताई म्हणल्या ये ना इथं, मग तिथं कशाला बसली आता आणखीन एवढ्या वेळ. तर मग आम्ही बसला तिथं आता. तर चला आता थोड्या वेळाने एक तासाभरात देवाला जायचंय, उरकायचंय. पोळ्या राहिल्यात आता फक्त लाटायच्या, बाकीचं सगळं ओके मध्ये काम झालंय. इकडं सगळेजण आहेत बघा बाहेर. उठलं सगळे, ह्यांनीच उठलं नाहीत तेवढं आणखीन. काय माहित बघावं लागन उठलात का नाही.